बातम्यामध्ये सदैव अग्रस्थानी आणि महाराष्ट्रातही नंबर वन. आपण पाहत आहात Maharashtra News one.
Shegaon नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस, वंचित बहुजन आघाडीची विजयी संकल्प सभा ठरली लक्षवेधी. शेगाव नगर परिषद सार्वजनिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या रणधुमाळीत वंचित बहुजन आघाडीने प्रचाराची आघाडी घेतली असून प्रभाग क्रमांक चार अ मधील अधिकृत उमेदवार सीमा प्रमोद ओवे व प्रभाग क्रमांक चार ब मधील उमेदवार सलीम मोहम्मद यांच्या प्रचारार्थ आयोजित विजय संकल्प सभेने संपूर्ण परिसरात राजकीय उत्साह निर्माण झाला. या सभेत फारुख अहमद, तय्यब जाफर, अर्शद भाई पुणे, विशाखा सावंग, मोहम्मद सलमान, ॲडव्होकेट मोबिन, सीमाताई ओवे यांनी जोरदार मार्गदर्शन करत उपस्थित जनतेशी थेट संवाद साधला. शहरातील मूलभूत प्रश्न, सर्वसामान्यांचा आवाज आणि विकासाच्या मुद्द्यांवर बोलताना त्यांनी वंचित बहुजन आघाडीच खऱ्या अर्थाने सामान्य जनतेचा पक्ष असल्याचे ठासून सांगितले. सभेला विनोद भाऊ घुले, गजानन बांगर, प्रीतीताई शेगोकार, पियुष ओवे, प्रमोद ओवे यांच्यासह अनेक मान्यवर, कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांचा, युवकांचा तसेच ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहता सभेला जणू लोकलाटेचे स्वरूप प्राप्त झाले होते. मार्गदर्शनकर्त्यांनी आपल्या भाषणातून सीमा ओवे व सलीम मोहम्मद यांना प्रचंड बहुमताने निवडून देण्याचे जोरदार आवाहन केले. उपस्थित नागरिकांनी टाळ्यांच्या गजरात व घोषणांनी सभास्थळ दणाणून सोडत उमेदवारांप्रती आपला पाठिंबा जाहीर केला. या रंगतदार विजय संकल्प सभेमुळे प्रभाग चार अ आणि चार ब मध्ये वंचित बहुजन आघाडीच्या प्रचाराला नवीन ऊर्जा मिळाली असून शेगावच्या निवडणूक राजकारणात चांगलीच रंगत वाढल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, बुलढाणा.
अस्सलाम वालेकुम, जय भीम, आदाब. आज अठरा डिसेंबर रोजी वंचित बहुजन आघाडीची विजय संप स- संकल्प सभाचं आयोजन आम्ही खलवाडी परिसर येथे केलं होतं. या श- या सभेमध्ये अ, वंचित बहुजन आघाडीचे राज्य नेते फारुख अहमद साहेब व अ, वंचित बहुजन आघाडीचे राज्य नेते तय्यब तय्यब जफर साहेब हे हे आज या श- या सभेमध्ये आले होते. या सभेमध्ये यांनी लोकांना आवाहन केले की या अ, वंचित बहुजन आघाडीला यावेळेस तुम्ही वीस डिसेंबरला मत मारून दोघे उमेदवार, सीमाताई ओवे प्रभाग नंबर चार अ चे उमेदवार व प्र- प्रभाग नंबर चार ब चे उमेदवार मोहम्मद सलीम अब्दुल हमीद, या दोघे उमेदवारांना भरभरून मत देऊन यांना निवडून आणा. हे निवडून आले की तुमच्या सर्व समस्या ते नगरपालिकेच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करेल. अस्सलाम वालेकुम, जय भीम, आदाब.